नमस्कार माझ्या रसिक मायबापांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज नवीन व्हिडिओ बनवत आहे, तर ऐका. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा काना, तू गवळ्याची राधा. मी नंदाचा काना, तू गवळ्याची राधा. तुला सोडून राधिके मला क्षणभर करमना. तुला सोडून राधिके मला क्षणभर करमना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
मी गवळ्याची राधा, तू नंदाचा काना. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा काना. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. कुणी सोडणार नाही ग, कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा, खोटं बोलू नको तू कानाला. एका जनार्दनी gavlan राधा, खोटं बोलू नको कानाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. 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 नमस्कार रसिक मायबापून, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ह्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी, जय हरी, जय हरी.